खमण इडली बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इडली प्लेटला ग्रीस करून घेऊयात. मी इथे तेलाने ग्रीस करून घेते, तुम्ही आवडीने तेल किंवा तुपाने ग्रीस करून घेऊ शकता. ग्रीस करून घेतल्यावर आपण हे साईडला ठेवूयात आणि खमण इडलीचं बॅटर तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी दोन मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. एक इंच आलं बारीक कापून ॲड केलं किंवा ह्याऐवजी आलं आणि मिरचीची पेस्ट बनवून ठेवलेली असेल तर ती सुद्धा ह्याऐवजी घेऊ शकता. एक संपूर्ण लिंबाचा रस घ्यायचा आहे. पाव चमचा हिंग घेऊयात. एक चमचा साखर घ्यायची आहे. दोन चमचे आपलं नेहमीचं जेवणातलं तेल घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे. आता हे सगळं साहित्य छान एकजीव करून घेऊयात. सगळं साहित्य बेसनमध्ये मिक्स केल्यावर आपल्याला हे बेसन भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये एक वाटी पाणी घेऊयात. ज्या वाटीने बेसन घेतलंय त्याच सेम वाटीने पाणी घेतलं. सर्व साहित्य पाण्यामध्ये एकजीव करूयात. बेसनचे गुठळे असतील तर ते चमच्याने किंवा ह्या पद्धतीने ढवळून मोडून घ्यायचे. पीठ पाण्यामध्ये छान मिक्स झाल्यावर आपल्याला हे बॅटर साधारण एक ते दीड मिनिट एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. ह्यामुळे जर बेसनचे बारीक गठ्ठे असतील तर ते सुद्धा मोडले जातात आणि स्मूथ सिल्की बॅटर तयार होतं. तर मी हे बॅटर एक ते दीड मिनिटं चांगलं ढवळून घेतलंय. आता ह्यामध्ये एक पॅकेट इनो ॲड करूयात. मी प्लेन इनोचं पॅकेट घेतलंय, तुम्ही इथे लेमन फ्लेवरचं इनोसुद्धा घेऊ शकता, फक्त बाकीचे फ्लेवर वापरू नका. इनो बॅटरमध्ये मिक्स करून साधारण अर्धा मिनिट एवढं बॅटर फेटून घेऊयात. हे बघा, आपलं इडलीचं बॅटर तयार. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. दोन वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी घेतल्यास बरोबर परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार होते. जसं आपण इडलीचं बॅटर फर्मंट करून घेतो सेम तसंच हे बॅटर तयार झालंय. बॅटर इडली प्लेटमध्ये घेण्याआधी इडली पात्र गॅसवरती ठेवून तीन ते चार ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती पाच मिनिटे गरम करून घ्यायचं. पाणी गरम होईपर्यंत इडली प्लेटमध्ये बॅटर ॲड करूयात. ज्याप्रमाणे नेहमीच्या इडलीचं बॅटर प्लेटमध्ये घेतो सेम तसंच हे सुद्धा प्लेटमध्ये घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता आपण ह्या प्लेट वाफवून घेऊयात. हे बघा, बॅटर भरेपर्यंत पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. ह्यामध्ये दोन्ही प्लेट सेट करूयात.
आता यावर झाकण ठेवून आपण या इडल्या पंधरा मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर आता इडली वाफवायला ठेवून पंधरा मिनिटं झाली आहेत. आपण चेक करूयात. इडल्या बघा मस्त टम्म फुलल्यात, वरून चिकट सुद्धा नाहीयेत. आपण टूथपिक इन्सर्ट करून बघूयात. हे बघा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजे आपल्या खमण इडल्या छान वाफल्या गेल्यात. आता प्लेट बाहेर काढून इडल्या थंड करून घ्यायच्या आहेत. इडली थंड होईपर्यंत आपण फोडणी तयार करूयात. तडका पॅनमध्ये मी चार चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर एक चमचा मोहरी ॲड करायची. मोहरी चांगली तडतडल्यावरतीच यामध्ये कढीपत्त्याची पाने घेऊयात. तीन हिरव्या मिरच्या उभ्या कापून ॲड केल्या. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. दोन चमचे पांढरे तीळ ॲड केले. पांढरे तीळ वापरणं ऑप्शनल आहे, असतील तर वापरू शकता किंवा नाही वापरलात तरीही चालेल. आता फोडणी साधारण अर्धा मिनिट परतून घेऊयात. तिळांना हलका लाल रंग आला की गॅस बंद करायचा. तडका पॅन मी प्लॅटफॉर्मवरती ठेवलाय. गॅसवरून फोडणी उतरल्यावर ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी मी ह्यामध्ये ॲड केलंय. आता ह्यामध्ये दोन चमचे आपण साखर घेणार आहोत. साखर पाण्यामध्ये छान विरघळवून घेऊयात. इडली प्लेटसुद्धा थंड झाली आहे. ह्यामधल्या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. सुरीने इडली काढून घेऊयात. ही इडली पहा, ह्याला किती सुंदर जाळी पडली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी जसा कापूस हलका फुलका असतो सेम तशाच या इडल्या सुद्धा हलक्या फुलक्या होतात. सगळ्या इडल्या आपण प्लेटमधून काढून घेऊयात. सगळ्या इडल्या मी प्लेटमधून काढून घेतल्यात. ह्या एका प्लेटमध्ये सेट करूयात. प्लेटमध्ये सेट केल्यावर ह्यावर आपल्याला फोडणीचं साखरेचं पाणी ॲड करायचं आहे. इडल्या जाळीदार झाल्यामुळे पाणीसुद्धा यामध्ये सहज शोषलं जातं. तुम्ही नेहमी डाळ तांदळाच्या, रव्याच्या किंवा पोह्याच्या इडल्या बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने खमण इडल्या नक्की बनवून पहा. आठवड्यातून दोन वेळा हमखास बनवाल एवढ्या टेस्टी या खमण इडल्या तयार होतात. फोडणी पसरवून झाल्यावरती ह्यावर मी ओलं खोबरं पसरवते आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून पसरवून घेते. ही इडली तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा चटणीशिवाय अशीच सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागते. एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा किती छान जाळीदार बनली आहे आणि अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत झाली आहे. तर गुबगुबीत इडली बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तूप घेऊयात. तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप घट्ट असल्यामुळे मी दोन चमचे तूप घेते. जर तुम्ही तेल वापरणार असाल तर तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तूप विरघळल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तेरा ते चौदा काजूचे काप भाजून घ्यायचे आहेत. हलका तपकिरी रंग येईपर्यंत आपण हे काजू मध्यम आचेवरती फ्राय करून घेऊयात.
तर साधारण मिनिटभरातच यांना हलका तपकिरी रंग आलाय. आता आपण हे पॅनमधून काढून घेऊयात. काजू फ्राय केल्यानंतर शिल्लक तुपामध्येच आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. एक चमचा मोहरी घेऊयात. एक चमचा जिरा घ्यायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली आहेत. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता ही फोडणी अर्धा मिनिट मध्यम आचेवरती परतून घेऊयात. फोडणी अर्धा मिनिट परतल्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एक इंच बारीक चिरलेलं आलं घेतलं. पुन्हा आपण मिरची आणि आलं अर्धा मिनिट फोडणीसोबत फ्राय करून घेऊयात. मिरची आणि आलं फ्राय झाल्यावरती ह्यामध्ये आपल्याला दोन वाटी रवा ॲड करायचा आहे. इथे मी साधा जाडा रवा घेतेय. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्याऐवजी घेऊ शकता. फोडणीमध्ये रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स केल्यानंतर रवा आपल्याला मध्यम आचेवरती हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती सतत ढवळत रवा आपण भाजून घेऊयात. तर हे बघा, रव्याला हलका बदामी रंग आलाय. आता गॅस बंद करायचा आणि हा रवा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. भांड्यात ट्रान्सफर केल्यानंतर रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. रवा आपण पूर्णपणे थंड करून घेतलाय. ह्यामध्ये आता एक वाटी दही घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे आणि थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड केली. आता हे रव्यामध्ये मिक्स करूयात. दहीमुळे रव्याला छान ओलसरपणा येतो. मिक्स करून घेतल्यावर रवा आपल्याला छान मऊसर भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक वाटी पाणी ॲड करूयात. दहीच्या वाटीमध्येच पाणी घेतल्यामुळे पाणी पांढरं दिसते. रव्याचं मिश्रण पाण्यामध्ये मिसळून घेऊयात. पाण्यामध्ये मिसळल्यानंतर हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर ढवळत राहायचं आहे. ह्यामुळे इडल्या छान फ्लफी होतील. मिश्रण मिनिटभर फेटल्यानंतर ह्यावरती आपल्याला झाकण ठेवून रवा वीस मिनिटे भिजवून घ्यायचा आहे. रवा भिजेपर्यंत आपण इडली प्लेटला तूप ग्रीस करून घेऊयात. इथे सुद्धा तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही इडली प्लेटला मी तूप लावून घेतलंय. रवा भिजवून वीस मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. ह्यामध्ये आता एक पॅकेट इनो ॲड करूयात. इडली आपण फर्मंट न करता झटपट बनवतोय, त्यासाठी आपण इथे इनो ॲड करतोय. इनोवरती पाव वाटी पाणी ॲड करूयात, म्हणजे इनो लगेच ॲक्टिव्ह होईल. सगळं मिश्रण पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे.
आता इडली प्लेटमध्ये एक एक काजू मध्यभागी ह्या पद्धतीने ठेवूयात. काजू वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. मिश्रण प्लेटमध्ये घेऊयात. एक प्लेट आपण तयार करून घेतली आहे, दुसरी प्लेटसुद्धा अशीच तयार करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये पाणी थोडं गरम करून घेतलंय. ह्यामध्ये दोन्ही प्लेट सेट करूयात. आता यावर झाकण ठेवून इडली आपल्याला पंधरा मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिटे इडल्या आपण छान वाफवून घेतल्यात. बघू शकता किती मस्त टम्म फुलल्या आहेत. आपण या इडल्या चांगल्या वाफल्या आहेत का ते चेक करूयात. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे इडल्या छान वाफल्या गेल्यात आणि बॅटर हाताला चिकटत सुद्धा नाहीये. आता आपण ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. इडलीच्या प्लेट थोड्या थंड झाल्यावर ह्यामधून इडल्या सेपरेट करायच्या आहेत. तूप लावून घेतल्यामुळे अगदी सहज इडल्या प्लेटपासून सेपरेट होतात. हे बघा किती मस्त गुबगुबीत इडली तयार झाली आहे. दुसऱ्या प्लेटमधल्या इडल्या सुद्धा अशाच काढून घेऊयात. तर आपण सगळ्या इडल्या प्लेटमधून काढून घेतल्यात. मस्त टम्म फुललेल्या गुबगुबीत इडल्या आपण अगदी झटपट बनवून घेतल्यात. ह्या इडल्या बनवायला सोप्या आहेतच, खायला सुद्धा तितक्याच चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी शेवया घेऊयात. ज्या शेवया आपण खीर बनवण्यासाठी वापरतो त्या शेवया आहेत. इथे मी ह्या रेडीमेड भाजलेल्या शेवया घेतल्यात. तांदळाच्या पांढऱ्या रंगाच्या शेवया सुद्धा घेऊ शकता. ह्या अशाच घ्यायच्या आहेत, भाजायची आवश्यकता नाहीये. आता यामध्ये बारीक किसलेला गाजर घेऊयात. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घेऊयात. अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे. आता नाश्त्याला छान अशी फोडणी देऊया. पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊया. कढीपत्त्याची पाने बारीक कापून घ्यायची आहेत. तीन ते चार तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता ही फोडणी अर्धा मिनिट परतून घेऊया. आता ही तयार केलेली फोडणी मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायची आहे. एक वाटी दही घेऊयात. दही शक्यतो फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाहीये. चवीनुसार मीठ घेऊयात. आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. दहीमुळे शेवयांना चांगला ओलावा येतो. हे बघा, सगळ्या शेवया दह्यामध्ये भिजल्या गेल्यात. आता आपल्याला हे फक्त पाच मिनिटे झाकून ठेवायचं आहे.
पाच मिनिटे असंच ठेवल्यामुळे शेवया दह्यामध्ये भिजून छान मऊ झाल्यात. आता मी इथे इडली प्लेटला तेल लावून घेतलंय. त्यामध्ये हे शेवयांचं मिश्रण थोडं थोडं घेऊयात. मिश्रण दाबून दाबून भरायचं नाहीये, हलका हलकं जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं, म्हणजे शेवया छान वाफल्या जातील. आता ह्या इडल्या आपण दहा मिनिटं वाफवून घेऊयात. दहा मिनिटे आपण या इडल्या वाफवून घेतल्यात. आता ही प्लेट काढून थंड करून घेऊया. इडल्या थोड्या कोमट झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. ह्या बघा, अगदी सहज इडली पात्रातून वेगळ्या होत आहेत. खूप छान इडल्या तयार झाल्यात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. शिवाय बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. सकाळच्या घाईच्या वेळी सुद्धा झटपट हा पदार्थ बनवू शकता. तर सर्वात आधी मी तुम्हाला प्रीमिक्स बनवून दाखवते. त्यानंतर त्याच प्रीमिक्सपासून आपण इडलीसुद्धा बनवणार आहोत. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. फोडणीसाठी यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात. एक चमचा जिरं घ्यायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. अर्धा इंच आलं किसून घेतलंय. एक चमचा उडीद डाळ घेतेय आणि एक चमचा चणा डाळ ॲड केली. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही आवडत असतील तर नाही वापरलात तरीही चालेल. ह्या इडलीचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी ह्यामध्ये तुम्ही काजू आणि बदाम सुद्धा बारीक कापून ॲड करू शकता. आता ही फोडणी आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती खमंग परतून घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटे आपण ही फोडणी छान परतून घेतली आहे. आता शेवटी ह्यामध्ये हिंग घालायचा. हिंग मी पाव चमचा एवढा घेतलाय. हिंग जर फोडणीसोबत आधी परतून घेतला तर जळू शकतो, म्हणून शक्यतो शेवटी ॲड करायचा. अर्धा मिनिटभर हिंग फोडणीसोबत परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी रवा ॲड करूयात. आपला जो नेहमीचा जाड रवा असतो तोच घेतलाय. फोडणीसोबत रवा छान मिक्स करायचा. फोडणीसोबत रवा मिक्स केल्यानंतर आपल्याला हा रवा हलका बदामी रंग येईपर्यंत मंद ते मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटातच रव्याचा रंग थोडासा चेंज झालाय, हलका बदामी रंग आलाय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी नाचणीचा पीठ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलाय सेम त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं. आता हे गरम गरम रव्यासोबत मिक्स करून घेऊयात. हे नाचणीचं पीठ तुम्ही घरी अगदी सहज बनवू शकता. नाचणी स्वच्छ धुवून सुकवून मग गिरणीतून दळून आणायची.
ह्या नाचणीच्या पिठाच्या तुम्ही गूळ आणि ड्रायफ्रुट्स टाकून वडीसुद्धा बनवू शकता. तर हे नाचणीचं पीठ आपल्याला रव्यासोबत फक्त मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायची गरज नाहीये. आपण प्रीमिक्स बनवून ठेवतोय म्हणून ह्यामधलं मॉइश्चर काढण्यासाठी आपण हे गरम गरम रव्यासोबत फक्त मिनिटभर भाजून घेतलं. आता गॅस बंद करूयात आणि हे एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. तर नाचणीचं मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलंय. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आठवडाभर साठवून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये हे प्रीमिक्स तुम्ही दोन महिने आरामात साठवून ठेवून हवी तेव्हा झटपट इडली अगदी झटपट बनवू शकता. मी तुम्हाला ह्याची इडलीसुद्धा बनवून दाखवणार आहे, फक्त आधी हे आपण थंड करून घेऊयात. तर आपलं हे प्रीमिक्स थंड झालंय. आता आपण यामध्ये एक वाटी दही घेऊयात. एक वाटी रवा घेतला, एक वाटी नाचणीचं पीठ आणि सेम त्याच वाटीने दही घ्यायचं. थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड केली. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे दही आणि बाकीचं साहित्य पिठामध्ये मिक्स करायचं आहे. इडलीसाठी आपण हे पीठ भिजवून घेऊयात. ज्या वाटीने रवा आणि नाचणीचं पीठ घेतलं आणि दहीसुद्धा घेतलं त्याच सेम वाटीने एक वाटी पाणी ॲड केलं. पाण्यामध्ये सगळं व्यवस्थित एकजीव करूयात आणि हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर ढवळून घ्यायचं आहे. मिनिटभर ढवळून घेतल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटपटीत नारळाची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर पंधरा मिनिटे आपण हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. रवा छान भिजला गेलाय आणि मिश्रण सुद्धा घट्ट झालंय. आता आपण instant idli बनवतोय. त्यासाठी यामध्ये एक पॅकेट इनो ॲड करूयात. इथे मी रेग्युलर प्लेन इनोचं पॅकेट घेतलंय. लेमन फ्लेवर इनोचा सुद्धा वापर करू शकता, फक्त ऑरेंज फ्लेवर आणि बाकीचे फ्लेवर वापरू नका. यावर पाव वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात.
जर बॅटरची कन्सिस्टन्सी घट्ट वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर आपलं इथे परफेक्ट बॅटर तयार झालंय. आपण ह्याच्या इडल्या बनवून घेऊयात. इडली प्लेटला मी तूप लावून घेतलंय, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बॅटर प्लेटमध्ये सेट करूयात. आता ह्या इडली आपण वाफवून घेऊयात. इथे मी आधीच थोडंसं पाणी कढईमध्ये घेऊन गरम करून घेतलंय. ह्यावरती दोन्ही इडली प्लेट सेट करूयात आणि झाकण ठेवून ह्या इडली आपल्याला दहा मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. जर पाणी आधी गरम करून घेतलेलं नसेल तर इडली वाफण्यासाठी पाच मिनिटे अधिक लागू शकतात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दहा मिनिटांनी आपण इडली वाफल्यात का ते चेक करूयात. इडली छान टम्म फुलल्या आहेत. सुरी टाकून बघूयात. हे बघा, सुरी क्लीन निघाली आहे. ओलसर बॅटर हाताला लागत नाहीये. आता गॅस बंद करून ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. तर प्लेट थंड झाल्यात, इडली आपण सेपरेट करूयात. अगदी सहज इडली सेपरेट होत आहेत. ही बघा किती छान जाळीदार बनली आहे. सगळ्या इडली प्लेटमधून काढून घेऊयात. ह्या बघा आपल्या खूप छान इडल्या तयार झाल्यात. ह्या पद्धतीने तुम्ही प्रीमिक्स बनवून दोन महिने साठवून ठेवू शकता आणि ह्या प्रीमिक्सपासून हवी तेव्हा किंवा सकाळच्या घाईमध्ये सुद्धा दहा मिनिटात इडली बनवू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.